बातमी आंतरराष्ट्रीय स्तरावरून. अमेरिकेत पुन्हा एकदा ट्रम्प पर्व सुरू झालंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. अमेरिकेच्या 47व्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प हे विराजमान झालेत. दिमाखदार सोहळ्यात त्यांनी आपल्या पदाची सूत्र स्वीकारली आहेत. तर ट्रम्प सरकारमुळे भारतावर नेमका काय परिणाम होणार पाहूयात. मेक्सिको आणि अमेरिका सीमेवर राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा करण्यात आली. आणीबाणी घोषित केल्यानंतर दक्षिण सीमेवर लष्कर पाठवलं जाणार आहे. अमेरिकेच्या शत्रूंना पराभूत करण्यासाठी सैन्याला सूट दिल्याची घोषणा. बेकायदेशीर मार्गाने आलेल्या प्रवाशांना जिथून आले तिथं पाठवणार. मेक्सिको बॉर्डरवर भिंत उभारली जाणार असं ट्रम्प यांनी म्हटलंय. दुसऱ्या देशातून येणाऱ्या सामानावर कर आकारला जाणार. तर ट्रम्प सरकारमुळे आता भारतावर याचा नेमका काय परिणाम होणार ते पाहूयात. व्यापार अडथळे स्थलांतर धोरणातील कडक उपाय जागतिक मंचावर भारताला दुय्यम स्थान देण्याचा धोका आहे. तर चीन विरोधी धोरणात भारतासाठी प्रमुख भूमिका, संरक्षण व तंत्रज्ञान क्षेत्रातील भागीदारी, जागतिक अर्थव्यवस्थेत भारताचं स्थान मजबूत करणं.